गुन्हे शाखा सोलापूर शहर यांची धडाकेबाज कामगिरी. अग्निशस्त्र विक्रीसाठी आलेल्या दोघांना जेरबंद करून दोन पिस्तूल, कार आणि मोटारसायकलीसह दहा लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. सोलापूर जिल्ह्यामध्ये अवैध शस्त्र, अग्निशस्त्राचा वापर करून घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर अशा गुन्ह्यास प्रतिबंध करून कारवाई करण्याबाबत माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर, डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे, सोलापूर शहर यांनी गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखेकडील नेमणुकीस असलेल्या पोलीस कॉन्स्टेबल भारत पाटील यांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की सोलापूर अक्कलकोट हायवे जवळील बी एस एन एल टॉवरजवळ सर्व्हिस रोडवर एका पांढऱ्या रंगाची बलेनो कार व दोन इसम हे टी व्ही एस आपच्या कंपनीच्या मोटारसायकलवर थांबले असून त्यांच्याकडे देशी बनावटीचे पिस्तूल आहे. त्यानुसार प्राप्त बातमीबाबत सविस्तर माहिती श्री अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा यांना देऊन त्यांच्या सूचनेनुसार गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे व त्यांच्या तपास पथक असे बातमीच्या ठिकाणी गेले, तेव्हा त्यांना तेथे एक पांढऱ्या रंगाचे बलेनो कार आणि आपची मोटारसायकलवर दोन इसम थांबल्याचे दिसून आले. त्यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे व त्यांचे तपास पथक असे नमूद ठिकाणी थांबलेल्या संशयित इसमाकडे जात असताना नमूद इसमांना पोलीस पथकाचा संशय आल्याने मोटारसायकलीवरून दोन इसमापैकी पाठीमागील बाजूस बसलेला इसम सदर ठिकाणावरून पळून गेले. त्यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे व त्यांचे तपास पथकाने मोटारसायकलीवरून दुसऱ्या इसमास व पांढऱ्या रंगाच्या कारमधील एका संशयित इसमास जागीच ताब्यात घेतले. त्यावेळी नमूद दोन्ही इसमांना त्यांचे नाव, पत्ता व इतर माहिती विचारली असता कारमधील इसमाचे नाव सचिन सिद्धाराम झंगळघंटे, वय वर्ष अडोतीस, राहता कर्दळी रोड, कुंभारी, जिल्हा सोलापूर व मोटारसायकलवरील इसमाचे नाव फरहान अखिल शेख, वय वर्ष एकोणीस, राहता अमन चौक, नवीन विडी घरकुल, सोलापूर असे असल्याचे सांगितले. त्यावेळी वरील नमूद दोन्ही इसमांच्या अंगझडती घेतले असता इसम नामे सचिन सिद्धाराम झगळघंटे याने परिधान केलेले पॅन्टच्या डाव्या बाजूस कंबरेस खोचलेले एक देशी बनावटीची गावठी पिस्तूल व खिशामध्ये दोन जिवंत काडतुरे मिळून आली व तसेच इसम नामे फरहान शेख याने परिधान केलेल्या पॅन्टच्या डाव्या बाजूस कमरेस खोचलेल्या एक देशी बनावटीची गावठी पिस्तूल व खिशामध्ये आठ जिवंत काडतुरे मिळून आली. त्या अनुषंगाने मिळून आलेल्या अग्निशस्त्राच्या परवान्याबाबत दोन्ही इसमाकडे अधिक चौकशी केली असता तसा कोणताही परवाना त्यांच्याकडे न नसून सदरचे दोन्ही पिस्तूल हे विक्री करण्यासाठी सदर ठिकाणी आल्याचे सांगितले व तसेच पळून गेलेल्या इसमाचे नाव रमेश विश्वनाथ धूळ, राहता सध्या कुंभारी, मूळ कर्नाटक असे असल्याचे सांगितले. त्यावरून नमूद इसमाविरुद्ध M I D C police station Solapur शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर आठशे नऊ ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस व महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे पस्तीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून इसम नामे सचिन सिद्धाराम झगळघंटे व फरहान अखिल शेख यांच्या ताब्यातील दोन गावठी पिस्तूल, दहा जिवंत काडतुरे, एक मारुती सुझुकी कंपनीची Baleno car, T V S आपच्या कंपनीची मोटारसायकल असा एकूण दहा लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपआयुक्त गुन्हे, श्री राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे व त्यांचे तपास पथकातील पोलीस अंमलदार सचिन जाधव, महेश शिंदे, भारत शिंदे, भारत पाटील, कुमार शेळके, राजू मुदगल, महेश पाटील, सिद्धाराम देशमुख, सायबर पोलीस ठाणेकडील मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.